हा पहा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला ह्या बॉक्समधील शब्द कार्डांचं वाचन करायचं आहे. अक्षरापासून तयार होणारे शब्द, ह्या शब्द कार्डांचं वाचन करायचं आहे. तर तुम्ही काय करायचं आहे, आता हे एक एक शब्द कार्ड घ्यायचं आणि त्याचं वाचन करून दाखवायचं आहे मला. घ्या बरं, चला बरं, एक एक शब्द कार्ड घ्या. हां, चल घे. ओके. हां, हे धर तुला. पहा, हे अशा प्रकारचे ह्या बॉक्समधून हे शब्द कार्ड तुम्ही घेतलेले आहेत आणि प्रत्येकाने याचं छानपैकी वाचन करून दाखवायचं आहे. आदर्श, वाच बरं असा शब्द, धर बरं समोर, वाच बरं तुझा.
चौघडा.
हा, मागच्या बाजूने कोणता आहे? गौरव. आणि ह्या बाजूने परत वाच एकदा.
चौघडा.
चौघडा. Very good. पायल, दाखव तुझं.
बिछाना. महिना.
Very good. हे म्हणजे शब्द कार्डावरची शब्दांचं वाचन छान. पहा, माझ्याकडे पण एक कार्ड आहे. पहा, याच्यामध्ये काय आहे? वाचा बरं, वाच रे आधी ते काय आहे नाव?
टोपली.
टोपली. Very good. आता हे वाचा बरं, हे वाचा ना. खोकला. काय आहे?
खोकला.
हे शब्द वाचा म्हटलं. तुमच्या जवळचं तर वाचणार असेल, पण हे पण वाचा. हां, वाच बरं तुझं.
आयत.
आयत. Very good. तुझं वाच ग.
सुंदर.
सुंदर. मोठ्याने वाच चांगलं.
सुंदर.
छान. वाच रे तुझं.
घर अन गड.
एक एक वाच ना.
घर.
हा.
आणि गड.
घर दोन्ही बाजूनी. हा, एका बाजूनी घर आहे, एका बाजूनी गड आहे. छान. म्हणजे ह्याच याच्यातून अशाच प्रकारचे वेगवेगळ्या बॉक्समधून आपण वेगवेगळे शब्द घेऊ शकतो, वाक्यपट्ट्या घेऊ शकतो, अक्षर कार्ड पण घेऊ शकतो आणि त्याचा वाचनाचा सराव चांगल्या प्रकारे करू शकतो. धन्यवाद.